राजकारणात काहीही अशक्य नाही आणि जर हे दोन सिंह एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण हादरू शकते. होय, आपण बोलतोय ठाकरे विरुद्ध ठाकरे या लढाईत युतीची शक्यता. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघेही बाळासाहेब ठाकरे यांचे वारस. एक शिवसेना प्रमुख तर दुसरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक. 2006 मध्ये शिवसेनेतून वेगळे होऊन राज यांनी मनसे स्थापन केली. त्यानंतर दोघात अनेक वेळा आरोप प्रत्यारोप झाले. पण आज महाराष्ट्रात नवे समीकरण तयार होत आहेत. शिंदे गट, भाजप आणि उद्धव गट यामध्ये निर्माण झालेली कुरघोडी आणि राज ठाकरे यांच्या भूमिकेतील बदल हे सर्व पाहता एक शक्यता निर्माण होते. जर हे दोघे एकत्र आले तर? युती झाल्यास संभाव्य राजकीय परिणाम. जर राज आणि उद्धव ठाकरे यांची युती झाली तर सर्वात मोठा परिणाम कोणावर होईल? शिंदे गट का भाजपवर? कारण मराठी मतांचे पुन्हा एकत्रीकरण होईल. शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांचे एकत्र येणे म्हणजे एका शक्तिशाली मराठी अस्मितेचा मुद्दा. राज ठाकरेंच्या भाषणाचा जोर आणि उद्धव ठाकरेंचा संघटनात्मक अनुभव यांचा मेळ राज्यात मोठे राजकीय वादळ निर्माण करू शकते. मुंबई महानगरपालिका, ठाणे, नाशिक सारख्या महानगरपालिका या शहरांमध्ये पुन्हा भगवा फडफडू शकतो. भाजप शिंदे युतीसमोर खडतर आव्हान उभे राहील. मराठी मतदारांवर परिणाम. मराठी मतदारांच्या एकत्र होणे ही एका युतीची सर्वात मोठी ताकद असेल. आज मराठी मते विविध ठिकाणी विभागल्या गेलेली आहे. काही शिंदे गटाकडे, काही उद्धव गटाकडे आणि काही राज ठाकरेंकडे. जर राज आणि उद्धव एकत्र आले तर हे मत एकत्र होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आधारित एक नवे आंदोलन उभे राहू शकते. अडथळे आणि शक्य ताणतणाव. पण हे इतके सोपे आहे का? दोघांमध्ये अजूनही इगो क्लॅश आहे. नेतृत्व कोण करणार? पक्षाचे नाव कोण ठेवणार? चिन्ह कोणाचे? आणि सर्वात महत्त्वाचे, कार्यकर्त्यांमध्ये असलेली स्पर्धा आणि कटुता दूर करणे ही सर्वात मोठी अडचण असेल. त्यामुळे या युतीची शक्यता असली तरीही ती प्रत्यक्षात येण्यासाठी दोघांना मोठे तडजोडीचे पाऊल उचलावे लागेल. राज्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम.
जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे युती यशस्वी झाली तर 2029 पर्यंत राज्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलू शकतात. काँग्रेस, राष्ट्रवादीला एक नवे मराठी भागीदार मिळेल. भाजपला एक मोठ्या मराठी संघटनेचा विरोध सहन करावा लागेल. महाराष्ट्रात पुन्हा बाळासाहेबांचे विचारधारा केंद्रस्थानी असलेली एक ताकद उभी राहील. यासारखे दूरगामी परिणाम येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला दिसू शकतात. राज आणि उद्धव एकत्र आले तर महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा नव्याने लिहिले जाईल. पण प्रश्न एकच, हे घडेल का? तुम्हाला काय वाटते, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती व्हायला हवी? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महाराष्ट्राचे राजकारण समजून घेण्यासाठी पाहत रहा पॉलिटिकल किडा.